गोकुळी आनंद झाला, आनंद झाला, रामकृष्ण आला, आला. गोकुळी आनंद झाला, रामकृष्ण घरा आला.
गोकुळी आनंद झाला, रामकृष्ण घरा आला.
रामकृष्ण घरा आला, गोकुळी आनंद झाला.
रामकृष्ण घरा आला, गोकुळी आनंद झाला.
हाती घोडा पालखी दैत्य लावती. हाती घोडा पालखी दैत्य किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आजी आनंदी आनंद झाला, आजी आनंदी आनंद झाला, आजी आनंदी आनंद झाला.
किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
किती सांगू ग सांगू बाई, एक गवळण दुसरी गवळणला सांगते. आज गोकुळामध्ये आजी आनंदी आनंद झाला. काय आनंद झाला? आमच्या नंदराजाला उतरत्या वयामध्ये मुलगा झाला. काय काय उतरत्या वयामध्ये मुलगा झाला नव्वदीमध्ये. काय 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 आनंद आहे महाराज. नंदराजाला मुलगा झाला. हो हो हो. गवळण सांगे गवळणीला, गवळण सांगे गवळणीला, पुत्र झाला यशोदेला, पुत्र झाला यशोदेला, पुत्र झाला यशोदेला.
पुत्र झाला यशोदेला, पुत्र झाला यशोदेला.
पुत्र झाला यशोदेला.
तुझी नीती कल्पना झाली. दासी जनी हेल दासी जनी हेल. पुत्र झाला. महाराज म्हणतात आनंद. एक गवळण, दुसरी गवळण, दुसरी गवळण, तिसरी गवळण, एक मिनिटात बातमी पसरली. आणि ज्याला लवकर बातमी पसरायची असेल त्याने दमंडीवाल्याला पैसे देऊ नये, कारण त्यांना धर्मराजाच्या श्राप त्यांच्या पोटमध्ये गोट राहते. हाती घेऊन काठी शिकविते जगजेठी, मुख पसरणी करीतो आ आ आ, मुख पसरणी करीतो आ आ आ. कोड्या नको करू, कोड्या नको करू माझे बा बा बाबा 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 बा बाबा बाबा, कोड्या नको करू बाबा. मला एकाने विचारलं, यशोदामाई देवाला बाबा का म्हणायची? खोड्या नको करू माझे माझे बाबा बा बाबा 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 रे. बरं का बाबा म्हणतात? यशोदाबाई म्हणे, आता लोक मला विचारतात देवाने माटी खाल्ली का? कधी कधी बाया सांगतात ना, आमच्या मुलगा कृष्णासारखी माटी खातो, कृष्णाने माटी का खाल्ली होती तुम्हाला माहिती आहे का? देवाने माटी का खाल्ली? की मायला मी कोणी अजून कळत नाही. एक काम केलं देवाने, आगर आ केल्याबरोबर काय दाखवलं? हा? ब्रह्मांड दाखवलं. आणि यशोदाबाई त्याच्या तोंडामध्ये पाहायला लागली, कृष्णा तू कोण आहे अजून मला कळालं नाही. ओ बापरे, तू माटी दाखवतोय, ब्रह्मांड दाखवतोय. विश्वाचा चरिता म्हणे यशोदेसी माता, ऐसा भक्ताचा अंकित लागी तैसी लावी प्रीत. यशोदा इकडे का जन्माला आला? कारागृहामध्ये का जन्माला आला? देवकीच्या पोटी का जन्म घेतला? वसुदेव आईला देव काय म्हणतोय आई? महाराज म्हणतात काय अनंत जन्माचं पुण्य असेल म्हणून ते भक्ताचं फेडण्याकरता भगवान आणि हा करतोय आणि दाखवतोय ना ब्रह्मांड. दाखवल्याबरोबर कळाला आईला. पण सर्व गोपाळांना सांगितलं देवाने. आणि भगवान काय करायला लागले? सर्व गोपाळांना समेत भगवान रांगायला लागले. रांगत रंगनी लोणी कलोनी, सतसंगती सोडून
सतसंगती सोडून
करुणे जाता गवळणी हो,
करुणे
करुणे पाहता गवळणी.
पाहत गवळणी.
हा काही तुझ चोरुणी तवास समजिले नवनीता घेई कृष्ण आडवा आडवा, परतुनी जाता गावा माझा कृष्ण आडवा आडवा, परतुनी जाता गावा माझा.
कृष्ण आळवा आळवा, परतने माझा गावा कृष्ण आळवा आळवा, परतने माझे
डाव्या गुडघ्याने लागत लागत, आई मला लोणी दे म्हणतो.
डाव्या गुडघ्याने
आई मला लोणी दे म्हणतो,
आई मला लोणी दे म्हणतो,
आई मला लोणी दे म्हणतो.
आई मला लोणी दे म्हणतो.
डाव्या गुडघ्याने लागत, आई मला लोणी दे म्हणतो.
डाव्या गुडघ्याने आई मला लोणी दे म्हणतो.
हे आई लोणी दे. आईने सांगितलं, बाळा लोणी तुला मिळणार नाही, तूप तुला मिळणार नाही, मग काय करायचंय? तू एक काम कर, तुला इथं मिळणार नाही, चांगला माल जातो मथुरेला. बरं तुम्हाला काय ताकाचं कुर्बाने. तेवढ्या सर्व गोपाळांना बोलवलं. देवाने प्रश्न केला, माझ्या घरात कशा आहे? तर बाहेर काय असेल? सर्व गोपाळांना पाहिलं, ते म्हणे गावाचा सर्वे करायचा आहे. म्हणे मग आपल्याला एक काम करायचं, गावाचा सर्वे करू आणि एखादा आमदाराला भेटू आणि एक काम करू, यांना पोषण आहार मध्ये काहीतरी मागू. बरं बरं. गोपाळांना बोलवलं, चौकात बोलवलं. अरे तुमच्या ताब्यात तारख्या का झाल्या? म्हणे भगवान सर्व माल मथुरेला जातो, आम्हाला खाण्याकरता ताकाचं कुर्बानी आहे. मग एक काम करा, तुम्ही माझ्या बरोबर चोरी करणार? म्हणजे बिलकुल. म्हणजे कुठं करायची? म्हणे गावात. मग एक काम करा, संघटना भगवंताने काय केलं, गण्या सेक्रेटरी झाला, भगवान अध्यक्ष झाला, सर्व माखनचोर संघटना तयार झाली, सर्वांच्या हातामध्ये पाणी दिलं. एक काम करा, घ्या हातामध्ये पाणी घेतलं बुवा, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ सर्व कार्य सर्वदा प्रथम जंबुदीपे गोदावरी शालिवान किती असेल ते अक्षदा समर्पयामी, कुंकुम समर्पयामी, बरोबर हल्दी भारत समर्पयामी. आजपासून चोरी करणार? म्हणजे बिलकुल करणार. करणार ना? हा, क्रोधी नाव आहे का? वा वा, टाळ्यावांचा समर्थ नाही का? मला आठवण पडली बरं. मी समर्थ बाबा आठवतो, दिंडीत गेलो का समर्थ पाठ करावा लागतो, तो संकल्प सोडावा लागतो. क्रोधी नाम समजतं.
बरं, आता मध्ये सर्व गणांना सांगितलं त्यांना चोरी म्हणे बिलकुल. हे एक काम करा, सर्वांना सांगितलं आता काय करायचं. मला एकाने प्रश्न केला, तुमच्या देवाने काय केलं म्हणे, चोऱ्या केल्या. बरं, चोऱ्या करणारा देवाचे चरित्र तुम्ही सांगता काय? काय चोऱ्या करणारा देवाचे चरित्र तुम्ही सांगता? आमच्या देवाने स्वतः करता चोऱ्या केल्या नाही. आपण तरुणी तुझी सीतारी हो. महाराज म्हणतात स्वतः करता नाही हो, आमच्या देवाने जरी चोऱ्या केल्या तरी जगत कल्याणाकरता केल्या. आमच्या देवाने चोऱ्या केल्या गोपाळांकरता केल्या. आमच्या देवाने चोऱ्या केल्या जगत उद्धाराकरता केल्या. आम्ही आमच्या देवाच्या चरित्र सांगायचं, चारा खाणारा लालूचे चरित्र सांगायचे काय या कारभार आहे? आमच्या देवाने चोऱ्या कोणाकरता केला? म्हणून महाराज सांगताना कोणाकरता केला, गोपाळांकरता. सांगितलं सर्वांनी, तुम्ही माझी संगत करणार म्हणे बिलकुल. आता देवाची संगत करणे म्हणजे काय? शास्त्रीय सिद्धांत असा म्हणतोय, अभंगाचा भावार्थ म्हणतोय. ज्या दिवस देवाची संगती झाली त्या दिवसापासून माणूस निश्चिंत. कळलं का? ज्या दिवस गोपाळाने देवाची संगती केली त्या दिवसापासून गोपाळ निश्चिंत झाले. ज्या दिवस माणसाने माळ घातली त्या दिवसापासून माणूस निश्चिंत होतो. व्रत वैकल्य साधना करणार असतो. मरेपर्यंत त्या साधनेवर त्याची निष्ठा असली पाहिजे. मी साईबाबांना गाव इथं वडगाव, या वडगाव गावाला भेटले जाते. 103 वर्षाचा म्हातारा मला भेटला आणि रतनलाल असतो म्हणून त्यांचं खटलं आहे. त्या खटल्यामध्ये गेलो आणि तिथं गेल्यानंतर आमची दिंडी जाते तिथं 95 पासून. तिथं म्हातारा वगैरे लहान होतो. लहान असताना महाराजांनी विचारलं, बाबा तुमचं वय काय? त्या बाबांना विचारलं, त्या बाबांनी काय सांगितलं, म्हणजे माझं वय फक्त 30 वर्ष आहे. म्हटलं हे म्हाताराचे 105 वर्षाचं झालं म्हणून म्हाताराचे लोक काही चालत. त्या खटल्यामध्ये म्हणजे डॉक्टर PhD नातू परंतु सर्व झाले बरोबर. एक एकरचा मोठा वाडा आहे. पण सकाळी आले, रथाची पूजा केली, बाबांनी पाया पडला, सांगितलं, म्हणजे तुम्हाला रात्री शंका आली असेल की माझं वय 30 सांगितलं. म्हटलं हो शंका आली, पण माझं वय 30 काय आहे? कारण ज्या दिवसापासून मी अनुग्रह घेतला, पवित्र तुळशीची माळ गळ्यात घातली, 30 वर्ष मला झाली, 30 वर्षच माझं वय आहे. आतापर्यंत जेवढं वय गेलं ना फुकट गेलाय. एक जन्मामध्ये येऊन महाराज म्हणतात देवाची संगती घडली. तुळशी माळ घालणं म्हणजे काय? देवाची संगत करणं, देवाच्या आचारा विचारावर चालणं, साधूने दिलेल्या मार्गावर चालायचंय. महाराजांचं म्हणणं की एक काम केलं, देवाची संगत झाली. पण संगत झाल्यानंतर महाराज म्हणतात निश्चिंत झाले. निश्चिंत होणे म्हणजे काय? सर्वस्वाचा त्याग करून जिवंतपणे तुळशी पत्र ठेवणं, याला म्हणतात देवाचा अंगीकार करणं. म्हणून महाराज सांगतात काय झालं, गोपाळाने देवाची संगती केली. महाराज गाताना अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात,
तुझे संगती, तुझे संगती,
वा
तुझे संगती,
महाराज म्हणतात निश्चिंत हो, निश्चिंत. मग झालं काय? निश्चिंत होऊन महाराज म्हणतात जोडा गेला. बऱ्याच लोकांना असं वाटतं बुवा हे मोबाईल नको पाहिजे, बरोबर आहे ना? आणि काही ना असं वाटतं हे मुडीन केलं, काही ना असं वाटतं हे मुडीन केलं, आणि काही ना असं वाटतं हा एक महिन्यापर्यंत बाबांनी एक महिन्याचा सप्ताह केला बुवा, बरोबर आहे ना? कधी कधी आनंद वर्षाव करणारे लोक असतात, संगती पंगती श्रवण करणारे लोक असतात, त्यांना आनंद वाटतो की हे चाललं पाहिजे. महाराज म्हणतात तुझा संग झाल्यावर मी आता घरा कैसा जाऊ, सांग ना कृष्णा, सांग रे कान्हा. हे देवा, तुझ्या संग मला झालाय, मग घरी का जात नाही? म्हणजे घरी आनंद नाही. म्हणजे घरी काय? म्हणजे घर म्हणजे काय? ताक आहे. आणि इथे काय? म्हणजे इथं नवनीत आहे.
घरी ताकाचे सर्व, घरी ताकाचे सर्व, घरी येथे नवनीताचे पूर, येथे नवनीताचे पूर, नाही देखिले नाही देखिले.
जे पाहण्याकरता मिळालं नाही ते पाहण्याकरता तुझ्या बरोबर. तुका म्हणे आता
तुका म्हणे आता, तुका म्हणे आता,
आता आता तुका म्हणे आता, तुका म्हणे आता.
तुका म्हणे आता, तुका म्हणे आता.
आम्ही नव जोडवडीचा, आम्ही नव जोडवडीचा, आम्ही नव जोडवडीचा, नाही देखील ते मिळे, नाही देखील ते मिळे.
आम्ही नवसोधवशेता, आम्ही नवसोधवशेता, नाही देखिले ते नाही देखिले ते.
माझी वाणी तुझे वर्णी उदार, माझी वाणी तुझे वर्णी उदार,
ऐसे
गोपाल कुमार,
कुमार
हे गोपाल कुमार.
कुमार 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 कुमार.
माईकडे घराणे आले. यशोदा कृष्णाला काहीतरी सांग ना ग, सांग ग, तुझ्या कानाला काहीतरी सांग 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 ना ग. परवा आला आमच्या घरात, दारी भिजला होता म्हातारा, जाऊनी डेरा ओढीला डोंबाचा हो. महाराज म्हणतात काय केलं? माझ्या म्हाताऱ्यावर फोडला डेरा, म्हातारा आमचा जमते मसगला. बरोबर, काय करावं यशोदा? हा, यशोदाबाई म्हणे तो जोरा म्हणे हो, माझ्यावर आड घेता. यशोदाबाई म्हणे बाई, 5 वर्षाचे वाढताने अंगणी केळ केळे, तुम्ही लटकाचे घेता आड गोकुळच्या नारी. सावळा माझा चिमणा गवळणीत गेडे राजा. तिचा मुलगा किती का काळा असे ना बाबा, तरी तिला आनंद वाटतो बरं. एका बाईचा पासून आपला जन्म आहे, पण 9 महिने 9 दिवस तिने ओझं वागलेला आहे. काबाड कष्ट केलेत आपल्या करता. महाराज म्हणतात तिचा किती का असे ना, तिचा जरी नालायक असेल, मूर्ख असेल, लबाड असेल, खोड्या करणारा असेल, ती गुन्हा पास करू शकत नाही. हा ऐका ना, अरे माझा दादा, अरे माझा चिमण्या, हा अरे माझं उच्च टिपरो, अरे माझी गोडची वेली, अरे माझा बेटावरचा जाम, हा जाम जाम. आणि पुढे मी थांबत बरं का, आणखीन पुढे वर्णन करते. खाई म्हणा दादा ते वाई म्हणा दादा, वाई म्हणा दादा ते झोडी म्हणा दादा. बरं ऐका, ती वर्णन करते मुलाचं, माझा मुलगा हा गुन्हा पास तशी यशोदा माई. याच्या खोड्या सांगू किती, मयूर सिंधू पत्र आटे, लबाड हा कानाबाई तुला तुझ्या गोड वाटे. यशोदा तुला गोड वाटतो तुझ्या काना लबाड. ऐका ना, भगवंता खोड्या करायला लागला. खोड्या करत असताना काय केलं आमच्या देवानं? एक दिवस
भाऊ महाराज ते बोल रहा था का ये ना? अट्टा नाही राहणार नाही का?
ऐका, पेंद्या सांगना हरीच्या चेंडू, पेंद्या सांगना हरीच्या चेंडू, पाण्यात गेला कसा कसा ग, पाण्यात गेला कसा सांगना, पाण्यात गेला कसा सांगना, पाण्यात गेला कसा
पाण्यात गेला कसा, पाण्यात गेला कसा,
पाण्यात गेला. चेंडू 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 पाण्यामध्ये बुडतो का तरंगतो दादा? तुम्ही सांगता का मी घरी निघून जाऊ आता? पाण्यात चेंडू बुडतो का तरंगतो? तरंगतो. पण महाराजांचं म्हणणं असं, पाण्यात गेला कसा सांगना, पाण्यात गेला कसा? कसा म्हणजे चकारात्मक आहे. कसा गेला? जात नाही पण गेला कसा? महाराज म्हणतात तो पाण्यात का बुडवला? त्याचा अर्थ असा आहे, तो कालिया सर्प त्या यमुनाच्या डोहामध्ये विष टाकायचा आणि विष टाकून नदीकाठचं गवत चढून जायचं आणि सर्व गाई पाणी पिण्याकरता आला म्हणजे गाई मारायची. गाई मारायच्या, काही लोक पाणी भरून भरून घरी घेऊन जायचे, त्यांना एक विष बाधा व्हायची, गोकुळातले लोक मरायचे. म्हणून याला शिकवण लावायची. गावातले लोक सांगायचे या कालियाला कोण शिकवत नाही का? हा आमच्या यमुनेमध्ये राहतो पण डोहामध्ये विष टाकतोय, लोक मरतायत. आणि काय करायचं महाराज, काय करायचं समजून घ्यावं. चांगल्या कामामध्ये ज्याने विष टाकलं त्याला कालिया म्हणावं. चांगल्या कामामध्ये ज्याने विष टाकलं त्याला कालिया म्हणावं. हा, म्हणून शास्त्राचं ते मत असेल, अंधा पुढे दीप खडासी चंदन सर्पा दूधपान करू नये, क्रोधी अविश्वासी त्याशी बोध कैसा व्यर्थ आपली वाचा शिकू नये. महाराज म्हणतात त्या कालियाला काय शिकवण लावली? डोहामध्ये गेले भगवान चेंडूच्या निमित्ताने खाली गेले आणि त्या कालियाला शिकवण लावली. सांगितलं तू आता इथं राहायचं नाही. काय सांगितलं? जाय. कालिया सर्पाला काढलं, समुद्राच्या डोहाकडे पाठवलं. पण महाराज म्हणतात भगवंताने काय काय लीला केलं, काय केलं? महाराज म्हणतात अगम्य त्याच्या लीला आहेत, काय सांगावं आता. अमृत पिणारे देवांना देवाचं चरित्र सांगता आलं नाही, एवढं अगम्य आहे. अमृत पिणारे देवांना देवाचं चरित्र सांगता आला नाही, ताक खाणारा कांदा खाणारा किती सांगितलं. म्हणून महाराज सांगतात आता झाले 10:45. सांगितलं गोपाळांना कांदीबार कोटी भोग काय पिढायाचे संत झाली आता वेळ म्हणती आनासी
झाली आता
खडकी कोटी यल्या मोठा
आणि सूर्या मोठा
आजका दही काला गोमटा
काला गोमटा
झाली आता वेळ म्हणती भगवंताने सर्व गोपाळांना महाराज म्हणतात लई आणि लाही एकत्र केली.
म्हणते
लाही म्हणजे काय, दही म्हणजे काय, जीव ब्रह्मैक्य काला सांगितलंय. जीवाने देवाकडे जावं, इति नाम लाहीने दयाकडे यावं. जर लाही जर दयाकडे आली तर लाही होऊ शकत नाही. म्हणून जोपर्यंत जीव लाही या तत्वाकडे येत नाही, म्हणजे दयासी एक रूप होत नाही, तोपर्यंत जीवनाचा उद्धार नाही. याला म्हणतात जीव ब्रह्मैक्य काला. म्हणून काला करती संतजन सरी त्यांचे नारायण वाटी आपल्या निज असते बाक्या चातुर्पावे ते शास्त्राचं मत असे. जास्त वेळ लाहीचा प्रसाद तुझा हातामध्ये ठेवू नाही. विलंब करता विघ्न उडवेल. महाराज म्हणतात जास्त वेळ प्रसाद हातामध्ये ठेवू नये. माझ्या नातूला घेऊन जाईल, माझ्या पंतूला घेऊन जाईल, इथंच खाऊन जा. आणि एक मुद्दा असा आहे, शास्त्राचं मत असं आहे काला. म्हणून तो काला भगवान श्रीकृष्णाने वृंदावनामध्ये केला, तोच काला आमच्या संत महात्म्यांनी पंढरपूरच्या वाळवंटामध्ये केला, पुंडलिकाच्या सानिध्यामध्ये. तोच काला कीर्तन सप्त्याच्या निमित्तानं आपल्या पुण्य पावन नगरीमध्ये आणि धनंजय बाबा यांच्या सानिध्यामध्ये झाला. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली
हा काला म्हणजे काय, जीवाचा उद्धार होण्याकरता वारकरी संप्रदायाने निर्माण केलाय. म्हणून आज काल्याचं कीर्तन झालं. काल्याचं कीर्तन म्हणजे काय, 3 तास पुरतं इथं चालतं बुवा. पण एक आहे, काल्याचं कीर्तन तर शास्त्राचं बी महत्वाचं आहे. वीट आलं तोपर्यंत गावनी अजीर्ण वस्तू खाऊ नये. वीट आलं तोपर्यंत गाऊ नये, अजीर्ण वस्तू खाऊ नये. म्हणून हे उन्हाळ्याचे दिवस आहे, सगळ्यांना महाप्रसाद जागेवर मिळेल.
शिंकी लावी यले तुझी होतो
वरी.
कंठी रंगा कृष्ण मणी अवघानी प्रकाश काला वाटोनी प्रभुता वैष्णव वाकोट्या ब्रह्मादिका उत्तम लोकाला
आ.